नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा आहे आपला चौथा दिवस आणि आत्ता आपण आहे श्रीनगरमध्ये आणि आजचा आपल्या व्हिडिओमध्ये आपण फक्त लोकल एक्सप्लोअर करणार आहे, मार्केट बघणार आहोत. आणि दूधपत्री हे लोकेशन एकदम बेस्ट आहे, नावावरनं कळत असणार तुम्हाला, दुधासारखं ते पाणी दिसतं आणि दगड आहेत भरपूर आणि गार्डन टाईप ते लोकेशन आहे. चला
Google Pay,
दीदी, एक्सायटेड?
Yes, very excited.
Google Pay असेल I think.
तर मित्रांनो, शूटसाठी ना ॲक्च्युली त्यांना पाहिजे होतं तर कोट पाहिजे होता, म्हणून ट्रेंड्समध्ये आलेलो आहे आपण. अरे भाई, ये क्या लाया?
ये आपके लिए सेब लाया, कश्मीरी सेब।
कश्मीरी सेब.
ये थोड़ा सा आप आप करके खाना है।
वाह वाह वाह, एक
ये रखते हैं हम बर्फ में खाने के लिए घर में।
बर्फ में. हाँ, बर्फ में तो वो खराब ही नहीं होता होगा. हाँ, शुक्रिया.
मेहरबानी। और बढ़िया बढ़िया
अरे एक नंबर. आता दोन वाजलेत बघा, आता किती वेळ लागतो, कितना देर लगता है हम देखेंगे. दोन दो बजे चलो घूमते हैं हम भी अंदर.
ठीक। दो बजे से देख।
बॅग रख दिया अंदर, चलेगा?
हाँ हाँ, यहाँ पे अच्छा नहीं है।
अच्छा, कुठे आहेत ते? किती भारी दिसतोय मी बघा. ॲक्च्युली दादाला ना ब्लेझर आणि आरमानी घ्यायची होती, तर त्याच्यामुळं आपण इथं आलेलो आहे, नाहीतर आपण लोकल मार्केटमध्ये बघितलं असतं. पण खरं मी इथं येऊन शॉक आहे की श्रीनगरमध्ये ट्रेंड सुद्धा आहे. ऊपर नहीं आए क्या? हाँ, ऊपर गए क्या?
फक्त एकदा घाला
भेटतंय का? भेटते
अरे भाई, कॅमेरा बॅग आहे बरं का.
ना त्याला म्हणलं ना मी लॉक केले त्यांनी.
कम्फर्टेबल आहे ती, स्ट्रेचेबल आहे ना. हे बघ ना, ती येणार ह्याच्यामध्ये शॉर्टमध्ये येणार.
डन करा.
नाही नाही नाही, थर्टी एट नाही.
तर भाई मी तर आपला शर्ट फिक्स केलाय आणि बिल पण करून टाकलंय. त्यांचं चालू आहे आतमध्ये काय घ्यायचं सामान. पण आधी ॲपल दाखवतो मला. ॲपल खूपच भारी आहे राव. इथलं लोकल्सने आपल्याला आणून दिलं. असं ट्रीटमेंट भेटणं ना खूप खूप रेअर असतं.
सितंबर में हम इसको उतारते हैं पेड़ से।
सप्टेंबर में ओके.
नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च तक रहेगा ये घर में, जब जब तक ठंड रहेगा।
हम्म हम्म
गर्मी आएगा ये ऐसे सूखेगा,
हम्म हाँ बराबर,
या इसको रखना है कोल्ड स्टोर में, कुछ दो तीन महीना रहेगा वो।
कोल्ड स्टोरेज में. हम्म हम्म हम्म
अगर नहीं घर में रखेगा, घर में रहेगा फरवरी मार्च तक।
जब तक यहाँ बर्फ़ बर्फ़ ठंड रहेगा तब तक ये सेफ है।
बराबर, हाँ,
अप्रैल आएगा, गर्मी बढ़ेगा, ये नहीं रह सकता।
मतलब ठंडी में कुछ होता ही नहीं है इसको।
ना ना, ठंडी में इसको कुछ नहीं होगा।
मतलब बर्फ प- पड़ने पर तो, तो पूरा कवर हो जाता होगा, फिर ये इस, इसको उगाते कैसे?
नहीं नहीं, बर्फ़ अभी लीफ भी गिरेगा, अभी सूखा पड़ा है, अभी एप्पल गार्डन में जो भी लीफ होगा वो सब गिरेगा नीचे।
हाँ हाँ, हाँ हाँ, बराबर,
उसको हम सफा करके फिर घर में लगा दे।
हाँ
घर में भेड़ बकरियां पालते हैं ना, उसको खाने का काम आता है।
हाँ, वो खाने का काम आता।
और जो झाड़ ज़्यादा बड़ा हो गया होगा उसको काट के हम लोग लकड़ी का काम बर्फ़ में हमको घर में देता है।
हम्म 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 हम्म। यहाँ पे सर्द कितने महीने रहती?
ये चार पाँच महीना हम्म मार्च तक।
चार पाँच महीने, मार्च तक, मार्च तक रहती. खूपच भारी ट्रीटमेंट भेटते इथल्या लोकल्सकडनं. असे ॲपल स्वतःहून भेटणं. मी त्यांना काल फक्त म्हणलो की कसं कसं किलो ॲपल, त्यांना फक्त रेट विचारला होता, त्यांनी स्वतःहून आणून दिलेत मला आज, स्पेशली आपल्यासाठी आणलेले. वा, thank you. जोरात दरवाजा बंद केला.
नाही, ते बोलणं झालं, आपण बघितलंय.
ते पण आहे, पण आधीच भावना तरी कुठला लय शहाणा आहे, ते तरी कुठं माहिती आपल्याला.
मस्त, एकदम ज्युसी आहे, फ्रेश आहे, गोड तर वा.
हा ना, मग अजित भाऊ, मग ललित अजित भाऊंची गर्लफ्रेंड माहिती.
खतरनाक खतरनाक मजा येणार मित्रांनो सगळे ॲपल सफाचट करायला. हे बघा, हे मंदिर आहे आणि त्याला डायरेक्ट कव्हर केलेलं आहे, म्हणजे सेक्युअर केलेलं आहे. मित्रांनो, लाल चौक माझ्यासमोर आहे. शॉपिंगला आलो इथे, पटकन निपटवायचंय, जास्त टाइम ना लावायचंय.
व्हाईट शर्ट आहे पण माझा आतमध्ये.
असू द्या ना, हा जाऊ शकतो हंड्रेड पर्सेंट कॅज्युअली पूर्ण.
वाईट जाईल की त्याला.
दाखव बरं, दे बरं घालून बघू. ये साईज आहे का मेरा?
अडतीस आहे. नाही राव, ट्राय तर करून बघू दे.
काय म्हणलं तो भेटतंय का
कोणता वाला
इथं नाही अवेलेबल आहे, नेक्स्ट दुकान सांगितलं त्यांनी.
इथं? हो.
नेक्स्ट.
तर मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी, दोन तीन दिवसाआधीच लाल चौकमध्ये एकाने ग्रेनेड फेकला होता, तर त्याच्यामुळं इथं वातावरण खूपच टेन्स आहे. मी आता तुम्हाला दाखवू नाही शकत, पण कंटिन्युअसली कॉन्वॉय गाड्यांचे चाललेले आहेत. भाई, वातावरण खूपच टेन्स आहे इथला. हा, आमचं सायरन आहे. तुला काय म्हणतो?
बेकार ते ग्रेनेड ग्रेनेड पडलाय असं मला आता अशी वाट लागली ना माझी.
आणि गाड्या पण.
बाई मला लवकर साताऱ्याला सोडा, माझं तिकीट बुक करा. ओ! माझं तिकीट बुक करा.
क्रीम कलर में ब्लेजर चाहिए.
क्रीम कलर करीन
सर के साइज.
बघणार आहे का आपण स्नोफॉल?
काय पाऊस पडतोय ना मित्रांनो, आता पाऊस पडायला चालू झाला. हे बघा, सगळं रोड भिजलाय आणि पाऊस पडतोय म्हणजे हाय अल्टिट्यूडला डोंगराची इथं बर्फ पडतोय आणि म्हणजे दोन तीन दिवसात बर्फ पडणार आहे. तर आत्ता आपण आलोय हारवन गार्डनला. हे असं काही आहे हारवन पार्क गार्डन. तर अडल्टला तीस रुपये, चाइल्ड पंधरा आणि फॉरेनर शंभर. केलं का तीन? ओके, स्लीपरची thank you.
ये नहीं दोगे? Wash तो नहीं ना भैया?
काय भारी गार्डन आहे. खाली जर बघितलं मित्रांनो, सगळं पाळा पाचोळा पडलेला आहे. ॲक्च्युली आता सध्या ऑटम सीझन संपत आलेलं आहे आणि आता स्नोफॉल चालू होणार आहे. तर त्याच्यामुळं तुम्ही बघू शकता सगळे झाडं आहेत, त्यांच्या पानांना गळती लागलेली आहे आणि खूपच भारी दिसतंय हे. तर मित्रांनो, आपण फायनली आलेलो आहोत आपल्या लोकेशनवर, जे की आहे हारवन गार्डन. तर मित्रांनो, हे गार्डन स्पेशली फुलांसाठी फेमस आहे आणि इथल्या झाडांसाठी फेमस आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बघायचं मी आता कुठं आलोय, तर हे बघा.
तर मित्रांनो, मी आता आहे ह्या गार्डनमध्ये आणि गार्डनमध्ये एवढं भारी वातावरण झालंय. सगळीकडे अक्षरशः वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहेत, झाडं आहे. आता सध्या ऑटम सीझन आहे, त्याच्यामुळं पानांना गळती आहे आणि त्याच्यामुळे एवढे भारी व्ह्यूज येतात आहे. आणि मी आता एका व्ह्यू पॉईंटवर थांबलेलो आहे. इथनं पूर्ण गार्डनचं अक्षरशः अविस्मरणीय असं दृश्य दिसतंय. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फुलं, पानं आणि खूपच हाय डायव्हर्सिटी आहे. आणि आता सध्या जोरात पाऊस पण चालू झालेला आहे आणि येत्या दोन दिवसात उद्याच्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला स्नोफॉलसुद्धा दिसू शकतो. सो गाईज स्टे ट्यून्ड, खूपच मजा येणार आहे. जसं जसं पाऊस पडतो ना, टेम्परेचरसुद्धा डाऊन होत चाललेलं आहे आणि अपेक्षित आहे की स्नोफॉल होईनच. तर मित्रांनो, मी आताच गुगलला चेकआउट करत होतो, तर टेम्परेचर इथलं दाखवतंय तब्बल minus one to two degree आणि संध्याकाळपर्यंत मायनस वन टूपर्यंत जाणारच आहे, अजून पडणार. ओ भाई, हे बघा ना कसलं भारी दिसतंय एकदम. हे विशाल काय असं पाईनचं झाड आहे आणि त्या झाडाच्या खालीच असं एक वेल टाईप त्याच्यावर चढतंय. काय एक नंबर ते व्ह्यू देत आहे. म्हणजे अक्षरशः डायव्हर्सिटीच्या नावाने इथे भरपूर आहे मित्रांनो, भरपूर. आणि आता एक ब्रिज आलाय. ओ भाई मित्रांनो, इथे वॉटर स्ट्रीम सुद्धा आहे आणि ते अक्षरशः खूपच भारी दिसते. वाफा येतात आहे. आणि हे चेकआउट करा मित्रांनो, इथे एक वॉटर स्ट्रीम आहे. This one and this is the second one. आता सध्या एवढं काय पाणी नाही आहे मित्रांनो, पण हळूहळू करून हळूहळू जसा बर्फ पडणार तसा तो वितळणार. हे व्ह्यूज खूपच भारी येणार आहेत. हे चेकआउट करा. असं काही हे ब्रिज आहे. एक डॅमचा व्ह्यू देतोय बघा, एक डॅमचा व्ह्यू देतोय. इथे दरवाजा लावायला आहे जेणेकरून इथे पाणी साठेल. ओ ओ आई मित्रांनो, हा तर एक डॅम टाईप बनवलेला आहे, आर्टिफिशियल आहे. हे चेकआउट करा. हे ॲक्च्युली डॅमचा गेट आहे, प्रोहिबिटेड लिहिलं आहे, त्याच्यामुळं आपण त्याजवळ पण जायला नको, कारण कसं आहे डिस्प्युटेड एरिया आहे आणि त्याच्यामध्ये आपण असं काही करायला नको. ठीक आहे, किती भारी वाटतंय ते, अक्षरशः घरासारखा आकार दिलेला आहे. आणि असा आकार का देतात, कारण जेव्हा बर्फ पडतो आपल्याला वाटतं बर्फाचं काही वजन असतं, पण एवढं जेव्हा बर्फ पडतो ना, तो नाही म्हणलं तरी टनामध्ये त्याचं वजन जातं आणि त्याच्यामुळं जे छत आहे घराचं ते कोलॅप्स होऊ शकतं, पडू शकतं, डॅमेज होऊ शकतं. त्याच्यामुळे त्याला स्लोपमध्ये ठेवतं.
तर मित्रांनो, आपण HARVAN GARDEN पूर्ण एक्सप्लोअर केलेलं आहे आणि खूपच भारी इथले व्ह्यूज होते. ॲक्च्युली आम्ही इथे शूटसाठी आलो होतो, तर शूट पण कंप्लीट झालेलं आहे, चांगलं सक्सेसफुली कंप्लीट झालेलं आहे. तर शूट कसं होतं आजचं
आजचं शूट एकदम छान होतं, कारण इथलं जे वेदर आहे आणि हे जे गार्डन आहे अप्रतिम आहे. कधी आलात तर नक्की विजिट करा इथे.
आणि आपल्या आजच्या शूटमधलं काही मोमेंट, फनी मोमेंट काय झालं असेल?
फनी असं की ते पानं उधळताना कधी कधी म्हणजे नाही का काटे वगैरे पण आहे त्यामध्ये, तर थोडा त्याचा त्रास झाला. बाकी खूपच छान आहे इथलं वेदर. आत्ताचं जे करंट वेदर आहे ह्या टायमिंगला सुद्धा तुम्ही बघू शकता, खूपच नेचरनी फील दे. जाऊ दे, कट कर. <laughs> लास्ट कट कर. फनी एक एक मिनिट, नाही नाही एक मिनिट, फनी काय नव्हतंच, मी ते बनवलंय, फनी काहीच नव्हतं.
अगं मग त्रासच झालाय आज. फनी मध्ये नाही येणार. काहीच नव्हतं. हा.
तर कळलं मला तू बनवलं.
HARVAN GARDEN आहे ते, बघायचं बघाय. चॅलेंज चॅलेंज बघ, बाहेर नाव आहे. घे
काय बघू दे, देऊ लात.
हारवन.
मी तर हारवणच म्हणत होते, हाच हारवार म्हणत होता ना.
नाही, मी हरभरा म्हणलो होतो.
हरभरा का?
ड्रायव्हर.